जुगार अड्यावर कारवाई, जुगार खेळणाऱ्या पंचवीस जणांना घेतले ताब्यात. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सोलापूर शहरामध्ये चालणाऱ्या अवैध व्यवसायांवर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांना आदेश दिले आहेत. त्यानुसार दिनांक डिसेंबर तेवीस दोन हजार पंचवीस रोजी अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा, सोलापूर शहर यांना सातरस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या बोळात रऊफ भंडाले नावाचा इसम जुगाराचा अड्डा चालवत असलेबाबतची माहिती प्राप्त झाली. सदर प्राप्त माहितीच्या अनुषंगाने अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, विजय पाटील व त्यांचे तपास पथकास सातरस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या बोळात चालू असलेल्या जुगार अड्यावर छापा टाकून कायदेशीर कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, विजय पाटील व त्यांचे तपास पथकाने सातरस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या पाठीमागे पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणी एकूण तीस इसम पत्त्याच्या डावावर जुगार खेळत असताना आढळून आले. त्यापैकी एकूण पंचवीस इसमांना ताब्यात घेतले असून त्यांची नावे पुढीलप्रमाणे: जावेद बैतुल शेख, राजू आनंद जाधव, अशफाक कादर शेख, जयराज शाहुल सांगे, विनायक विठ्ठल गायकवाड, प्रताप शंकर गायकवाड, कल्याणी शामराव आडकी, मनीष राघू जाधव, शंकरगौडा शिवणगौडा पाटील, विक्रम मदन गायकवाड, जाकीर महमद हनीफ शेख, येलप्पा यमनप्पा जाधव, सिद्धराम अशोक कोनिन, चाद सैफन नदाफ, जगन अमृत पात्रे, अब्दुलमजीद गफूर पठाण, जिलानी हाजीमलग विजापुरे, जगदीश नागप्पा भुताळे, इरफान सैफन मलगान, गोरख पुंडलिक घुले, कपिल मारुती कांबळे, विजय उर्फ गुडू चंद्रकांत जाधव, बिलाल जाकीर शेख, शफीक बाबासाब शेख, लक्ष्मण चंद्रा मासादे तसेच इतर शून्य पाच इसम नामे दीपक लक्ष्मण जाधव, विकास विद्याधर गायकवाड, इसाक मक्तुम अता, वसीम महिबूब पठाण, युन्नुस महिबूब शेख हे गर्दीचा फायदा घेऊन शेडच्या मागील दरवाजातून पळून गेले. सदर छापा कारवाईमध्ये जुगार खेळताना तेथे मिळून आलेली रोख रक्कम तसेच पत्त्याच्या खेंड, डी व्ही आर, इन्व्हर्टर व लोखंडी कपाट असा एकूण दोन लाख एकतीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर प्रकरणी.